डिसेंबर जानेवारीमध्ये फणसाच्या झाडावर छोटे छोटे फणस दिसायला लागतात. कोकणामध्ये त्याला कुयरी किंवा कुवरी असे म्हणतात. या कोवळ्या कच्च्या फणसाची भाजी मोठ्या आवडीने केली जाते आणि तेवढ्याच चवीने खाल्ली जाते. तर आज आपण कोकणातली खास कोवळ्या फणसाची भाजी म्हणजेच कुवरीची भाजी बनवणार आहोत. भाजीसाठी इथे मी एक कुवरी काढून घेतली आहे. भाजी कशी बनवायची ते आता आपण पाहूया. फणसाला डिंक फार असतो, त्यामुळे कुवरी चिरायच्या आधी हाताला आणि विळीला अशा प्रकारे व्यवस्थित तेल लावून घेतले. तर आता ही कुवरी आपण चिरून घेऊया. त्यासाठी कुवरीचे प्रथम मध्यातून दोन भाग केले. त्यानंतर त्यातील एका भागाचे चिरून उभे लांबट भाग करून घेतले. आता यातील प्रत्येक तुकड्याचा मधला मावेचा भाग आणि पाठीमागे असलेला सालाचा भाग आपण काढून टाकूया. कुवरीचा जो मधला गराचा भाग आहे तो आपल्याला भाजीसाठी वापरायचा आहे. कुवरी चिरत असताना अशा प्रकारे पाण्यात टाकून ठेवावी. कुवरीच्या भाजीमध्ये घालण्यासाठी मूठभर भिजलेले काळे वाटाणे कुकरमध्ये मी शिजवून घेतले आहेत. आवडीप्रमाणे कुठलेही कडधान्य आपण भाजीमध्ये घालू शकतो. सगळी भाजी चिरून झाल्यानंतर एका कुकरमध्ये भाजी निम्मे बुडेल एवढे पाणी घातले. त्यामध्ये पाव चमचा हळद घालून घेतली, एक चमचा मीठ घातले आणि अर्धा चमचा तेल घातले. अशा प्रकारे थोडेसे तेल घातल्यामुळे कुकरला जास्त डिंक लागत नाही. आता तीन शिट्ट्यांमध्ये ही भाजी मी शिजवून घेतली आहे. वाटणासाठी आपल्याला ओलं खोबरं, तीन ओल्या मिरच्या, तीन ते चार लसूण पाकळ्या, थोडासा उभा चिरलेला कांदा, सात ते आठ मिरी एवढं साहित्य लागेल आणि फोडणीसाठी बारीक चिरलेला कांदा आणि चिरलेला लसूण आपण वापरणार आहोत. वाटणासाठी लागणारे साहित्य आपण थोडेसे पाणी घालून मिक्सरमध्ये वाटून घेऊ. कुकरमध्ये शिजवून घेतलेली भाजी मी एका ताटामध्ये काढून ठेवली आहे. अशा प्रकारे हाताने कुस्करून आपण ती बारीक करून घेऊया. भाजी चांगली शिजली की हाताने सहज कुस्करली जाते.
त्यानंतर भाजीमध्ये पाव चमचा हळद घालून घेतली. एका पातेल्यामध्ये तीन ते चार चमचे तेल घातलंय. त्यामध्ये मोहरी, हिंग, बारीक चिरलेली लसूण, कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा घालून छान ढवळून घेतला. कांदा परतून घेताना कांद्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलंय. कांदा थोडासा मऊ झाला की आपण त्यामध्ये भाजी घालून घेऊया. कांद्यावरती भाजी घालून घेताना भाजीबरोबरच शिजवून घेतलेले काळे वाटाणे, वाटून घेतलेले मिरची खोबऱ्याचे वाटण हे सुद्धा आपण घालून घेऊ. त्यानंतर चवीपुरता गूळ आणि अर्धा चमचा मीठ घालून भाजी चांगली मिक्स करून घेतली. भाजी चांगली ढवळून झाली की भाजीवरती झाकण ठेवून भाजीला एक वाफ काढून घेऊया. दोन मिनिटांनी भाजीला चांगली वाफ आली की झाकण बाजूला करून भाजी पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतली आणि बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घालून घेतली. आता आपली कुवरीची भाजी खाण्यासाठी तयार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आजचा हा कुवरीच्या भाजीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आपल्या मालवणी लाईफस्टाईलला जरूर सबस्क्राईब करा.